अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय 13वा स्कंद 11. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. कराया भूभार हरण मारिले बहु दुष्ट जन यदूंचे व्हावे निर्दालन कृष्ण विचार करी मुनी दिला शाप होईल यदुकुळाचा नाश सकळी जाणतसे श्रीकृष्ण तरी अनुमोदन कुळनाशा. सर्व साधनांत उत्तम ऐसा जो का भागवत धर्म त्याचे करवावे श्रवण. वसुदेव विनवी नारदासी पूर्वी निमी राजाचे सत्रांत नवयोगी कथिती धर्म भागवत तोची धर्म नारद सांगत राजा वसुदेवाशी. गुरु आत्मा गुरुदेव ऐसा धरावा दृढ भाव तदुपदिष्टे मार्गे ठाव ईश्वराचा पाविजे. प्रेमरज्जूनी बांधले पाया म्हणून सोडता न ये हृदया ऐसा जो भक्त राया तोची जाना भागवतोत्तम. सद्गुरुसी जावे शरण तोषवावे करुणी सदाचरण सकळ आसक्ती सांडून करावी नम्रता दया मैत्री. गुणकर्मांनी मलिन चित्त तीही भजावा भगवंत तेने होऊनी शुद्ध चित्त होई प्रकाश ईश्वराचा. भगवंताची विग्रहमूर्ती अथवा हृदय ध्यावोनी चिन्मय मूर्ती कर्मबंधातून सुटी जे निश्चिती सर्व कर्म अर्पिता देवासी भगवंताचे अनंत जन्म अनंतरूपे अनंत नाम अवतरले नरनारायण धर्म आणि मूर्तीपोटी भगवंताचे अवतार हंसदत्त सनतकुमार ऋषभ हयग्रीव मत्स्य सुकर कूर्म हरी नरसिंह वामन भार्गव श्री रघुवर कृष्ण बौद्ध कल्की होणार. युगायुगी होतात अवतार धर्मरक्षणाकारणे. जे ईश्वरासी न भजती वेदनिषिद्ध यज्ञ करीती पशुहिंसा उदरार्थ करीती ते पावती अधोगती. धनाचे एकमेव फल तो धर्म असे केवळ म्हणून धन असता अनुकूल धर्म तेने जोडावा. पितर देव आणि ऋषी यांचे ऋण प्रत्येकासी परिते ऋण न भक्तासी जो स्वामींचा शरणागत ब्रह्मादिक स्तुती करुनी म्हणती केला भूभार हरण प्रभो आता वैकुंठी येऊन स्नात करा आम्हासी. यावरी बोलले भगवंत यादवकुल झाले उन्मत्त यांचा करुनी अंत येईन मी निजधामा. यदुवृद्धांना म्हणे कृष्ण महोत्पात कुळनाशाचे लक्षण प्रभासी करोन स्नानदान निवारी घोर संकटा. धन्य उद्धवाची दास्यभक्ती त्यावरी कृष्णाची अत्यंत प्रीती म्हणे नेई तव धामाप्रती तुझीच सेवा केलीसे. श्रीकृष्ण म्हणे बा उद्धवा मी त्यागतात भूलोका कलियुग येणार देखा त्वा व्हावे मदभक्ती प्रचारक. 24 गुरु म्या केले भूमी वायू आकाश आपे अग्निचंद्र रवी कपोते यांनी अवधूता बोधविले. अजगर पतंग भ्रमर मधमाशी मधुकर मत्स्य मृग पिंगला सागर आत्मा राम जागविती. सकळ देहधाऱ्यांचा मित्र परम श्री स्वामी समर्थ आत्मा राम त्यासी करुणी स्वसमर्पण व्हावे रम्मान त्यासंगे. कन्यका सर्प बालक कुरर भिंगुरटी उर्णनाभी कोळी इषुकार शरकार या 24 गुरुहूंनी थोर. स्वदेहा परमगुरु नरदेहाची होता प्राप्ती अवश्य करणे भगवत भक्ती भजन कराये एक युक्ती गुरुपाये सेवावे. जीव परतंत्र जोवरी ईश्वराचे भय तोवरी म्हणून विवेक करावा निर्धारी आत्मरूप जाणाया. यावरी पुस्तसे उद्धव जीव किमर्थ झाला परतंत्र आणि गुणांनी होता बद्ध मुक्त कैसा होईल. विद्या अविद्या माझ्या शक्ती त्या जीवांना बंध मोक्ष करीती विद्ये पाविजे मोक्ष प्राप्ती आणि बंधन अविद्येचे. धन असोनी न केले दान की वाचा असोनी न घेतले नाम की माझे नि केले लीला वर्णन वृथा जन्म मूर्खाचा. माझे भक्त कृपाळ असती आपले सत्कर्म अनुच्चारिती अखंड धरिती सेवावृत्ती हीच लक्षणे मदभक्ताची. भक्तियोग आणि सत्संग याविन उपाय नोहे सांग.
मीच संतांचे अंतरंग आणि माझे संतजन. सत्संग आणि भगवंतनाम हे दोन चहुयुगी समान. म्हणूनि साधना माझी श्रेष्ठ जाण. साधन हे सत्संग. मीची आत्मा सर्व देही त्या मज एकासी शरण येई. मजसी भजता भय नाही. उद्धवा सांगे भगवंत. प्रथम अहंकार सोडावा. सात्विक आहार घ्यावा. गुरुसंती भाव ठेवावा. उपासावे हृदयस्था. निर्गुण निरपेक्ष ऐसा मजसी सर्वंगुण भावे भजसी. मीची प्रियत्वाची अंतिम गती. मीच आत्मा सर्वांचा. एका भक्तीने माझी प्राप्ती. तेथे इतर साधने न सरती. साधना माझी श्रेष्ठ भक्ती. भक्ती वाचूनी वृथा शीन. चित्त लावी माझ्या स्वरूपी. ज्याच्या बुद्धीची झाली स्थिती. तो मज पाहे सर्वांभूती आणि पाहे आपणांत. अणिमा महिमा लघिमा प्राप्ती पराक्रमे ईशिता वशिता आणि कामावसायिता. अष्टसिद्धीसी मी आधार. अणुमिमत्व मनोजव दूरश्रवण आज्ञाशक्ती कामरूप इच्छामरण अपराजित कालज्ञ दूरदर्शन परम न ठाव ह्या क्षुद्रसिद्धी. अनंत ब्रह्मांडे माझ्या पोटी त्या मजही न करवे गणती. असंख्यात माझ्या असती विभूती जैसे परमाणु धुलीचे. सांगो एक गुज उद्धवा मीची आश्रय सर्व भावा. गुण श्रेष्ठ मी सर्व गुण भावा. जे मी असे सर्व रूप. अहिंसा सत्य चोरी न करणे अकाम अक्रोध अलोभ असणे भूतमात्रांचे प्रिय हित करणे सर्व वर्णांचा धर्म हा. अध्ययन यज्ञ आणि दान आतिथ्यादी पाळावे नियम. दुःखी मदभक्तांसी अर्पी धन त्यावरी प्रसन्न मी सर्वदा. देव ऋषी पितर भूते यांना मानोनी माझी रूपे यांना भजावे नित्य निके सर्वापणे मजठायी. माझा भक्त जो विरक्त ज्ञानभक्तीने अलंकृत माझा भक्त निरपेक्ष तो सर्वांहुनी श्रेष्ठतम. एका नामस्मरणाविन कलित न घडे कर्मसाधन यास्तव भावे करिता कीर्तन देह भेटी भगवंता. ज्ञानाच्या एका अंशे पुरुषार्थ सिद्धी जैसी प्रकाशे अन्य साधन न तुके तैसे ज्ञानश्रेष्ठ सर्वांहुनी. जो सात्विक गुणसंपन्न त्यासी बोलिजे संपत्तिमान. गुणदोष दृष्टी हा दोष जाण गुणदोष न पाहावे गुण हाची. ज्ञान जे गुरुपदेशानुसार त्यांचे चिंतन करावे वारंवार. सद्भक्ती धरिता मनी दृढ येरू अंतरी सुखावे. जैसी जैसी विषय निवृत्ती तैसी तैसी होय मुक्ती जीव पावे आत्मस्थिती. धर्म हाची सर्वोत्तम. निष्काम भावे भगवंत भजताची कळे वेदार्थ अथवा भजावा श्री गुरुनाथ जो का स्वये भगवंत. सूक्ष्मपणे पाहता दोनची तत्वे तत्वता पुरुष प्रकृती ही व्यवस्था यास्तव प्रश्न उद्धवाचा. ज्यासी वाटे हित व्हावे तेने सद्गुरूसी शरण जावे. अवमानिता हा देह कीजे ममत्व यावरील सोडुनी. पीडिता दुर्जन वाग्बाणे क्षुब्ध मना शांतवले जेणे सहज सामर्थ्य जया बाणे ऐसा विरला असे बा. उद्धवा तव चित्त माझे ठायी करी प्रविष्ट बुद्धी करी एकनिष्ठ होई आत्मयुक्त सर्व परी. जया साधने परमार्थ तेणे अर्था मानिजे अनर्थ अर्थ झालिया आसक्त घात निश्चित साधकाचा. सर्वांहुनी श्रेष्ठ धाम माझे वैकुंठ तेथे येती माझे भक्त माझी भक्ती करोनिया. सकळ लोक मीच केले मीची सकळ व्यापिले ऐसे जया ज्ञान झाले तया मीची सर्व रूप. जै चित्त आहे प्रसन्न इंद्रिये पावती उपशम मन अनासक्त देह भयशून्य ते सत्वगुण प्रगटला. कामनारहित स्वकर्म वरी केले मदर्पण तेची कर्म सात्विक जाण तेनेची होय मत्प्राप्ती. उर्वशीच्या विरहानली पुरुरवा बहु तळमळी चित्त येता शुद्धीवरी झाला विषय विरक्त. तैसी ज्यासी संसृती भय तेणे करावा संतपदाश्रय तेणे पाविजे निर्भय लीलया तरिजे भवसिंधू. श्रीकृष्ण म्हणे उद्धवा लागून एका प्रेमाविन उपचारशीन भावे अर्पिता जळही जाण मी संतोषे जगदानी. कर्मकर्त्यासी जी फलप्राप्ती तीच प्रेरक अनुमोदकाप्रती सहाय्यकर्त्यासही निश्चिती तीच फलप्राप्ती जाणावी. उद्धवासी सांगे भगवान सर्व विश्व हे ब्रह्मपूर्ण यांतील भूतमात्रांचे दोषगुण चित्ती नाणावे कदाकाळी. जो मद्भक्त अनन्य शरण त्याचे करी मी संरक्षण हाती घेऊनी सुदर्शन विघ्न निवारण करीतसे. सकळ मंगळाचे आयतन तो बापा हा भागवत धर्म श्रद्धेने करिता आचरण मर्त्य मृत्यूसी पार करी. श्रीकृष्ण निरोप घेऊनी उद्धव पातला बदरिकाश्रमी प्रवीण होऊनी भागवत धर्मी अंती पावला हरिगती. यादव येता सागरतीरा तेथे प्राशिती वारुणी एरके एकमेका ताडिता मरण पावले कित्येक. एकांतस्थानी बलराम परमपुरुषी झाला लीन. अश्वत्थस्थळी बैसता श्रीकृष्ण व्याधे बाण मारिला. श्रीकृष्णाचे निर्वाण अलौकिक आग्नेयी योग धारण करून न ठेविता देह जाण सदैव गेले स्वधामा. स्वधामी गेले कृष्णराय वसुदेव देवकी मोकली धाय दुःखातिशये म्हणती हाय प्राण त्यागला तत्क्षणी. अर्जुनाकडून ऐकता वृत्त पितामह धर्माधिक होऊनी संसारी विरक्त उत्तरपंथे पावले. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराणे त्रयोदशोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक 668. श्री स्वामी समर्थ. अध्याय 14वा, स्कंद 12 व भागवत महात्म्य. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. होतील बहुत नृपती क्रिया त्यांची अधर्मरीती ज्याच्या अंगी असे शक्ती त्यासी धर्म न्यायी अनुकूल लोक गाढवासम वर्तती ऐसी कलियुगी होईल स्थिती. शंभल ग्रामांतरी शेवटी अवतार कल्की रूपे होईल दीन दुःखितांचा महाराज दिंडोरीत श्री स्वामीराज त्याचा निरंतर फडके कीर्तिध्वज पृथ्वी सनात त्याचिनी. कली सर्व दोषांचा साठा परी अंगी गुण मोठा एक हरीचे नाम गाता गती श्रेष्ठ पाविजे. एक हरी कीर्तनावाचून कलीत नोहे अन्य साधन कीर्तन योगे हरी स्वाधीन भक्ता पाठी हिंडतसे. नैमित्तिक प्राकृतिक आत्यंतिक ऐसे चार प्रकारचे प्रलय होत सत्यवस्तू आद्यंतरहित नित्य राही सर्व काळी. संसार सागर अतिदुस्तर तो पावनी असेल पार लीलाकथा श्रवणही सुंदर नौका अवश्य आश्रयावी. प्रत्यक्ष भगवान कृष्ण तेनेही न निवारले यदुकुळ मरण बोध घेई तेथुनी जाण की मरण अटळ मर्त्यासी. करावे भगवंत चिंतन तेने गळे देहाभिमान देहाभिमान गळता जाण भय नाही मृत्यू. ब्रह्मस्वरूप परीक्षिती दंशिता तक्षक त्याचे देहाप्रती सर्व लोकांचे डोळ्यापुरती राजदेह झाला भस्मसात. तक्षके मारिला तात. जनमेजय सर्पयज्ञ आरंभित निरपराध सर्प मेले सांगत बृहस्पती थांबवी सर्पसत्र चित्तवृत्ती होता शांत आत्मज्ञान उदित होत. 10 लक्षणांनी युक्त 18 पुराणे जाणावी. मृकुंडाने पुत्रा संस्कारित केले मार्कंडेयाने कठोर तप आचरिले त्यात इंद्राने विघ्न आणिले परी न चळला मार्कंडेय. मग भगवान नरनारायण रूप एक मूर्ती दोन श्रीहरी पातले द्यावया दर्शन. मार्कंडेय ऋषीवरा नरनारायण वदले मर्कंडसुता इष्टवर माग आता तुझी माया पाहू दाता. मार्कंडेय म्हणे जी ईश्वरा एके दिवशी जलमय सर्वही एकटा विचरत असता मही दिवे वटाच्या पत्रावरी बालक अद्भुत देखिला. बालक पाहता निजदृष्टी धावला धावला त्यास घालाय मिठी गुप्त झाला इतक्यामधी सर्व दिसतसे पूर्ववत. बैसला होता मार्कंडेय सिद्ध देहगेहाची नव्हती शुद्ध म्हणून शिव प्रगटे हृदयाकाशात दर्शन होय मार्कंडेयसी. तुमची ठायी राहो भक्ती, भगवंत भक्तांची घडो भक्ती, भक्त भगवंत दोन नसती. मार्कंडेय वदे शंकरास, सूत म्हणती विश्वकर्ता, जेणे लाविली लोकव्यवस्था, एकरूप असोनी वस्तुता, सूर्य तोची श्रीहरी. अनादि अनंत श्रीहरी, विराट स्वरूपाची रचना करी, प्रत्येक कल्पाभितरी लोकरक्षण करीत असे. श्रीकृष्णाचे गुणगायन ते मंगलाचे मंगलायतन, द्वादश स्कंधात वर्णन सूत वदती शौनकांसी. कलिमल पाप नाशक हरी, ऐसा न गायला पूर्णांतरी. जैसे येथ प्रतिशब्दा माझारी वर्णन केले श्रीहरीचे. नद्या माझी गंगा श्रेष्ठ, देवा माझी विष्णू श्रेष्ठ, वैष्णवा माझी शंकर श्रेष्ठ, तैसे भागवत साक्षात ईश्वर. श्रीमद भागवत महात्म्य. श्रीमद भागवत महात्म्यम परब्रह्म असे व्यापक, त्यासी म्हणती वज्रपालक. येथ कृष्णाचा सदैव वास, अनुभवता तर रसिकजन. अच्युते जैशी केली लीला, ते नाव दे स्थळाला. गोवर्धनादी गोकुळा, शांडिल्य आज्ञी वज्रनाभा. कृष्णवियोगे दुःखी स्त्रिया, पुसती कालिंदी सकया. मुकुंद सहवास घडाया, उपाय सांगा आम्हासी. जा कुसुम सरोवराजवळी, नाम संकीर्तन करा त्या स्थळी. उद्धव पुरवेल मनोरथे सारी, यमुना राणी सांगे तया. षोडशकलायुक्त भगवाना, आजही वसती वृंदावना. भागवताचे करिता कीर्तना, तीन कुळे उद्धरती. उद्धव करी भागवत कथन, रोहिण्यादी गेल्या परमधामा लागून. अन्य श्रोते पावले अंतर्धान, आजही भेटती चिन्मय भक्ता. श्रीमद भागवत आणि भगवंत दोन्ही असती सच्चिदानंद स्वरूप. वक्ता श्रोत्यांनी होऊन एकरूप सेवावे प्रेमभावे. श्री सद्गुरूंच्या छत्रछायेत निर्गुणी सेवावे श्रीमद भागवत, तेने होईल प्राप्त परमधाम श्री स्वामी समर्थांचे. फलश्रुती गुरुमाऊलीच असे रचयिता, अक्षरब्रह्म स्वरूप साचा. अक्षरे उमटली सद्गुरुवाचा, कल्याण जगताचे कारणी. त्रिवार वंदन करिता, कृपा कटाक्षे मजसी पाहता. 700 श्लोक संक्षिप्त भागवता करा आज्ञापिले माऊलींनी. भागवत रसामृताचे करता पान, पितरांना सद्गती मिळवून त्यांचे आशीर्वचने करून इह परलोक सुधारेल. गुरुमाऊलींचा आशिष सत्वर, सत्कर्माचा नसावा अहंकार. साधनी पडावा आपला विसर, मग कृपा होई समर्थांची. ही शब्दांची सुमनमाळा घालू श्री गुरुमाऊलीचे गळा. भागवत पीयूष प्राशावा चित्त शांत ठेवूनी. विषय विषयींचा हव्यास जाईल, तेने चित्त शुद्ध होईल, मग भक्तीचा उदय होईल. श्रवणी साधता एकाग्रता. श्रीमद्भागवत स्वय कृष्ण स्वय गुरुमाऊली करी कथन. सावध चित्ते ऐकून वाचून मनन चिंतन करावे. सफल होतील कामना. श्रद्धेने करावे पारायण. नित्य केल्या श्रवण पठना, शौर्य वाढे मिळे विजय. ऐसा संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ गुरुमाऊली कृपे झाला समाप्त. श्री स्वामी नामी रंगो चित्त, सेवा भक्ती घडो जन्मोजन्मी. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराणे चतुर्दशोध्यायी. श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पणमस्तु. श्री कृष्णार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. एकूण श्लोक 700.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.